अकरा डिसेंबर रोजी All India Fair Price Shopkeepers Federation Nashik जिल्हा अंतर्गत निवृत्ती कापसे यांच्या नेतृत्वाखाली Nashik जिल्ह्यातील सर्व रास्तभाव दुकानदार संघटनेतर्फे स्वस्त धान्य दुकानदार यांना नियमित कमिशन मिळावे या मागणीचा पाठपुरावा करत ही नियमित कमिशन मागणीसाठी विधिमंडळावर धडक मोर्चा दिला. संघटनेच्या वतीने Nagpur विधिमंडळावरील धडक मोर्चा अध्यक्ष निवृत्ती कापसे आणि संघटनेच्या यशस्वी नेतृत्वाखाली आणि सदस्यांच्या सहभागाने यशस्वीपणे पार पडत रेशन दुकानदारांना आता नियमित कमिशन मिळणार आहे. यात सर्वांचा सहभाग महत्त्वपूर्ण होता. जे रास्तभाव दुकानदार प्रत्यक्ष मोर्चात सहभागी होऊ शकले नाही त्यांची ऑनलाईन धान्य वाटप बंद ठेवत आपला सहभाग नोंदवला. यावेळी Nashik जिल्हा रास्त धान्य दुकानदार अध्यक्ष निवृत्ती कापसे यांनी मिळालेल्या संधीचे सोनं करत प्रातिनिधिक स्वरूपात रास्तभाव दुकानदारांची व्यथा शासनापुढे मांडली. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे संबंधित खात्याच्या अधिकारी व मंत्री महोदयांनी रास्तभाव दुकानदारांच्या मागण्या संदर्भात सकारात्मकता दर्शवली आहे. प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे सर्वांनी आपापल्या परीने संघटन आणि मोर्चा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. त्या सर्वांचे रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने मनःपूर्वक आभार. लवकरच आपल्या सर्वांच्या परिश्रमाला असेच नेहमी यश मिळो व यापुढे आपल्यातील संघटन आणखी बळकट होवो, तसेच जास्तीत जास्त संघटनेचे सभासद वाढो ही भावना या यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. निवृत्ती कापसे यांनी कोरोना काळात मुबलक प्रमाणात गरजूंना धान्य साठा उपलब्ध करून दिला. आनंदाचा शिधा प्रत्येक रेशन कार्ड धारकांना मिळेल यासाठी योजना राबवून सर्वांना आनंदाचा शिधा किट वाटप केले. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना निवृत्ती कापसे यांनी दिली.
All Maharashtra Fair Price Shopkeeper Federation Pune आणि Nashik जिल्हा रास्तभाव दुकानदार संघटना तसेच राज्यातील सर्व जिल्हा संघटना यांनी आम्ही सर्वांनी मिळून Nagpur येथे विधानभवनावर आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी मोर्चाचं आयोजन केलं होतं. आमच्या राज्याचे अध्यक्ष गणपत डोळसे पाटील, जनरल सेक्रेटरी बाबुराव ममाणे तसेच सर्व राज्यातील जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांनी मिळून आणि सर्व दुकानदार, राज्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार दुकानदार आमच्या प्रलंबित मागण्या कमिशनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळेला माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी आमच्या प्रतिनिधी मंडळाची भेट घेऊन तुमच्या समस्या योग्य असून त्याबाबत योग्य निर्णय घेतला जाईल असं सांगितलं आणि तुमचं कमिशन वेळेवर या ठिकाणी पोहोचवलं जाईल, दिलं जाईल दर महिन्याला, याची त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. तसेच दिवाळीच्या वेळेला, गणपतीच्या वेळेला जे किट वाटलं त्या किटाबद्दल त्यांनी सांगितलं की आम्ही समाधानी आहोत आणि दुकानदारांनी उत्कृष्ट अशी सेवा केलेली आहे. आमच्या सर्व परवानाधारकांनी दिवाळीमध्ये सर्व लोकांना सहा वस्तू किटमध्ये शंभर रुपयामध्ये वितरित केल्या, त्याबद्दल कार्डधारक खूप खूप समाधानी आहेत. आणि म्हणून राज्याच्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, वित्तमंत्र्यांनी आमचं कमिशन वाढावं कसं याबाबत प्रयत्न करावेत अशी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. आणि के केसरी कार्डधारक आहे यांनासुद्धा धान्य उपलब्ध करून दिलं पाहिजे अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आणि कमिशन साहेब म्हटले की आता दर महिन्याला वेळेवर दिलं जाईल.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.